अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच ग्रेट महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि घंटीच्या चिन्हाचं बटन दाबा, म्हणजे आमचे नवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मित्रमैत्रिणींनो, कांदा हे एक महत्त्वाचं पीक आहे. महाराष्ट्र कांदा उत्पादन आणि निर्यातीत अग्रस्थानी आहे. काही महिन्यांपूर्वीच कांद्याचे भाव बरेच वाढले होते. अगदी किलोला 150 रुपये या भावात ग्राहकांपर्यंत तो विकला जात होता. आता ह्याचा कितपत फायदा शेतकऱ्यांना झाला हा शोधाचा विषय आहे. असो, तर मुद्दा असा आहे की भाव काहीही असला तरी कांदा पीक घेणं शेतकरी थांबवत नाही, कारण कांद्याची मागणी काही कमी होत नाही. जवळजवळ सर्वच भाज्यांमध्ये कांदा वापरलाच जातो. पण कांदा लागवड करणाऱ्यांना त्याच्यावर पडणाऱ्या रोगाचा सामना करावा लागतो. हे कीड आणि रोग वेळीच ओळखले आणि हाताळले गेले नाहीत तर शेतकऱ्याला मोठं नुकसान सोसावं लागतं. उत्पादनावर त्याचा परिणाम होतो. तर ह्याचसाठी आज आपण जाणून घेणार आहोत कांद्यावर पडणारे विविध रोग आणि त्यांच्या प्रतिबंधाचे आणि उपचाराचे उपाय. जांभळा करपा हा रोग पिकांचे सर्वात जास्त म्हणजे 50 ते 70% नुकसान करतो. ह्याची लक्षणं म्हणजे पानांवर, फुलांवर लांबट असे पांढरे ठिपके पडतात आणि नंतर नंतर ते जांभळट होत जाऊन शेवटी काळे पडत जातात. पुढे हा पसरत जातो आणि पीक व्यापून टाकतो. रब्बी कांदा लावला असेल आणि त्यातच जर जानेवारी फेब्रुवारी महिन्यात जर ढगाळ वातावरण झाले किंवा पाऊस झाला तर ह्या रोगाचा त्रास जास्त वाढतो. ह्यावर उपाय म्हणजे उन्हाळ्यात नांगरट करून जमीन चांगली तापू द्यावी आणि पिकांची फेरपालट करावी. प्रति 10 लिटर पाण्यात मॅन्काझेब 25 ग्रॅम इतके मिसळून रोपांच्या उगवणीनंतर 30 दिवसांनी, नंतर 45 आणि 60 दिवसांनी फवारणी करावी. तसेच थायरम बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी. खबरदारी म्हणून नत्रयुक्त खताचा जास्त वापर करू नये. तसेच नत्र खत द्यायला फार उशीरही करू नये. तसेच पेरणीपूर्वी बियाणांना कार्बेन्डाझिम 2 ग्रॅम सोबत कॅप्टन 2 ग्रॅम देऊन बीज प्रक्रिया केल्यास करपाला प्रतिबंध करता येतो. काळा करपा. खरीप हंगामातल्या कांद्याला काळा करपा रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो. बुडख्याजवळ आणि पानांवर राखाडी रंगाचे ठिपके पडू लागतात. नंतर त्यावर उबदार आणि बारीक ठिपके पडतात. ते वाढत जाऊन पाने काळी पडतात आणि शेवटी रोपे मरतात. उपाय म्हणून प्रति 10 लिटर पाण्यात मॅनकाझेब 25 ग्रॅम इतके मिसळून फवारणी करावी. पिकाच्या जमिनीत पाणी साचून राहणार नाही आणि पाण्याचा निचरा होईल ह्याची काळजी घ्यावी. रोपांची लागवड गादी वाफ्यावर करावी. तपकिरी करपा. तापमान 15 ते 20 अंश सेल्सिअसच्या खाली गेले किंवा मार्च एप्रिल महिन्यात पाऊस झाला तर ह्या बुरशीयुक्त रोगाचे प्रमाण वाढते. पानांवर तपकिरी चट्टे पडू लागतात, नंतर त्यांचा आकार वाढत जातो आणि रोपे सुकत जातात. ह्यावर उपाय म्हणून प्रति 10 लिटर पाण्यात मॅनकाझेब 25 ग्रॅम इतके मिसळून फवारणी करावी. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पिकांची फेरपालट करावी. पाण्याचा व्यवस्थित निचरा होईल असे व्यवस्थापन करावे. बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी. दर 15 दिवसांच्या अंतरानं 25 ग्रॅम मॅनकोझेब किंवा हेक्झेनकोनॅझॉल 10 मिली किंवा प्रोपिकोनॅझोल 10 मिली प्रति 10 लिटर पाणी घेऊन रोपाचे स्थानांतर केल्यानंतर 30 दिवसांनी 3 ते 4 फवारण्या कराव्यात. मर रोग. ह्या रोगात पीक पूर्ण कोलमडून पडून जातात. होतं असं की आपण जेव्हा बी पेरतो तेव्हा बुरशीचे तंतुमय धागे रोपांच्या जमिनीलगतच्या भागात लागून पीक कमजोर करतात. ह्यात रोपे पिवळी पडतात आणि रोपांचा जमिनीलगतचा भाग मऊ पडतो आणि रोपे कोलमडू लागतात. काही वेळेला हा रोग जास्त वाढला की पिकांचे 80 ते 90% नुकसान करू शकतो. मर झालेल्या रोगाच्या जागी पुढील वर्षी पीक घेतले तर हा रोग आणखी जोमानं वाढतो. ह्यावरचा उपाय म्हणून पेरणीपूर्वी बियांना कॉबॉक्झिन हे औषध 2 ते 3 ग्रॅम प्रति किलो ह्या प्रमाणात चोळावे. कांद्याच्या पिकाला पाण्याचा चांगला निचरा होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे बुरशीमुळे होणारे बरेच रोग वेळेआधीच थांबवता येतात. म्हणून कांदा लागवड नेहमी गादी वाफ्यावर करावी. गादी वाफ्यात पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो. तसेच पुढच्या लागवडीच्या वेळेस रोपवाटिकेची जागा बदलून लागवड करावी. ह्या उपायानंतरही जर रोगाची लागण झाली तर कॅप्टन 30 ग्रॅम घेऊन प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून ओतावे. लागवड करण्याकरिता शक्यतो रोगप्रतिकारक जातीची निवड करावी. शेतात पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल ही काळजी घ्यावी. तसेच कांद्यावर फुलकीड सुद्धा पडते. मादा आणि पिल्ले पाने कुरतडून त्यातला रस शोषून घेतात. त्यामुळे पानांवर पांढरे ठिपके पडू लागतात. दिवसा तापमान वाढले की ही कीड पानाच्या बेचक्यात किंवा गवतामध्ये खोलवर लपून राहते. पांढरे ठिपके वाढत जाऊन एकमेकांना जोडले जातात आणि त्यामुळे पाने वाकले जाऊन कोलमडू लागतात. ह्या किडीच्या जखमांमधून करपा रोग वाढीस लागतो. ह्यावर उपाय म्हणून लागवडीपूर्वी रोग प्रक्रिया करून घ्यावी.
लागवडीनंतरच्या 30 दिवसांनी 60 ते 70% आर्द्रता असताना व्हर्टिसिलियम लॅकेनी प्रति लिटर 5 ग्रॅम ह्या प्रमाणात पाण्यात मिसळून 8 ते 10 दिवसांच्या अंतरानं 2 फवारण्या कराव्यात. फवारणी करताना चिकट द्रवाचा वापर नेहमी करावा. 5% निंबाळी अर्काची फवारणी करावी. रोपांच्या लागवडीनंतर फॉफेट 10G कीटकनाशक तसेच प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पिकांची फेरपालट करावी आणि शेतांच्या कडेनं मक्याच्या 2 ओळींची लागवड करावी. एकरी 4 किलो ह्या प्रमाणात वाफ्यात टाकावे. फिप्रोनिल 15 मिली किंवा सायपरमेथ्रिन 25 EC 5 milli किंवा प्रोफेनोफॉस 50 EC 10 milli lambda सायहॅलोथ्रिन 5 EC 5 milli 10 litre पाण्यातून आलटून पालटून फवारणी करावी. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच ग्रेट महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.